भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई महापालिकेचा धुरळा आता खऱ्या अर्थाने उडला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका म्हणजे केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत, तर हे एक प्रकारचे मिनी विधानसभा युद्धच आहे. संपूर्ण देशाचं लक्ष लागलेल्या या निवडणुकीत आता एका पाठोपाठ अशा नाट्यमय घडामोडी घडत आहेत की एखादा सस्पेन्स मूव्हीसुद्धा यासमोर फिका पडेल. तब्बल 20 वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू आता एकत्र आले आहेत. तर दुसरीकडे मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपने आपली सर्व ताकद आता पणाला लावली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला बालेकिल्ला मजबूत करण्यासाठी मोठे प्रयत्न करत आहेत. जागोजागी तगडे उमेदवार दिले गेले आहेत, जोरदार प्रचार सुरू आहे आणि या दरम्यान सुरू झाला आहे तो म्हणजे बंडखोरीचा खेळ. पण आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आता मोठी खळबळ माजली आहे. एका बाजूला पक्षातील अनेक बड्या नेत्यांच्या मुलामुलींना, नातेवाईकांना उमेदवाराची खैरात वाटली जात आहे, तर दुसरीकडे पक्षाशी निष्ठावान राहिलेल्या एका आमदाराच्या मुलाचा पत्ता मात्र आता कट करण्यात आला आहे. आणि हे आमदार आहेत मुंबईतील मागाठाण्याचे आमदार प्रकाश सुर्वे. मागाठाण्याचे दबदबा असलेले एकनाथ शिंदे गटाचे आमदार प्रकाश सुर्वे सध्या नॉट रिचेबल आहेत. मुंबई महापालिकेसाठी त्यांचा मुलगा आता इच्छुक होता, पण त्यांच्या मुलाला अगदी शेवटच्या क्षणी उमेदवारी नाकारली गेली, त्यामुळे ते सध्या नाराज आहेत. पण त्यांच्या मुलाला राज सुर्वेला उमेदवारी का नाकारली गेली? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ज्या शिवसेनेवर घराणेशाहीवर टीका करत ज्यांनी बंड केलं तीच शिवसेना आता त्याच वाटेवर चालली आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. आधी आपण प्रकाश सुर्वे यांचा थोडा इतिहास समजून घेऊया. प्रकाश सुर्वे हे मुंबईच्या राजकारणातील एक मास लीडर म्हणून ओळखले जातात. ते मागाठाणे विधानसभा मतदारसंघातून 3 वेळा आमदार झाले आहेत. 2014, 2019 आणि 2024मध्ये ते निवडून आले आहेत. त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसमधून झाली होती, पण 2014मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि तेव्हापासून त्यांनी या मतदारसंघावर आपली पकड मजबूत केली आहे. जेव्हा 2022मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं, तेव्हा प्रकाश सुर्वे हे शिंदेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या पहिल्या काही आमदारांपैकी एक होते. त्यांनी केवळ स्वतःची निष्ठा बदलली नाही, तर आपल्या कार्यकर्त्यांची मोठी फौजही एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभा केली. पण आज हीच निष्ठा कुठेतरी धोक्यात आली आहे का असं दिसतंय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी आमदार प्रकाश सुर्वे यांचे चिरंजीव राज सुर्वे हे इच्छुक होते. गेल्या अनेक वर्षांपासून मागाठाणे परिसरात ते तयारी करत होते. जनसंपर्क वाढवणे, सामाजिक कार्य करणे आणि युवा सेनेच्या माध्यमातून तरुणांना जोडणं अशा कामात ते सक्रिय होते. साहजिकच त्यांना उमेदवारी मिळेल अशी पूर्ण खात्री प्रकाश सुर्वे समर्थकांना होती. पण जेव्हा प्रत्यक्ष उमेदवारांची यादी समोर आली तेव्हा राज सुर्वे यांचं नाव त्यातून गायब होतं. हे पाहताच आमदार सुर्वे यांनी आक्रमक पवित्रा घेतला. राज सुर्वे याला वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी देण्याचा निर्णय ऐनवेळी बदलण्यात आला. राज सुर्वे याला माघार घेण्यास सांगत पक्षश्रेष्ठींनी उमेदवारी संजय घाडी यांना जाहीर केली.
या सर्व घडामोडी घडल्यानंतर प्रकाश सुर्वे महायुतीच्या प्रचारापासून दूर असल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार ते सध्या नॉट रिचेबल आहेत. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता प्रकाश सुर्वेंच्या भूमिकेवर प्रचंड संतापले आहेत. तसेच पक्षशिस्तीचा भंग केला प्रकरणी त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. इथे खरा प्रश्न असा निर्माण होतो की जर राज सुर्वे यांना घराणेशाही टाळण्यासाठी उमेदवारी नाकारली असेल तर मग एकनाथ शिंदे यांनी इतर नेत्यांच्या बाबतीत हा नियम का लावला नाही? ज्या घराणेशाहीच्या मुद्द्यावरून एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर घणाघाती टीका केली, तिथेच आता नातलगांची मोठी फौज मैदानात उतरवण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मुंबईतील तब्बल 8 आमदार आणि खासदारांच्या कुटुंबात उमेदवारी दिल्याचं उघड झालं आहे. माजी खासदार राहुल शेवाळे यांची भावजय वैशाली शेवाळे यांना प्रभाग 183मधून तिकीट मिळालं. माजी आमदार सदा सरवणकर यांच्या कुटुंबात तर लॉटरी लागली आहे. त्यांचा मुलगा समाधान सरवणकर आणि मुलगी प्रिया सरवणकर या दोघांनाही उमेदवारी मिळाली आहे. कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांचे चिरंजीव जय कुडाळकर यांना प्रभाग क्रमांक 169मधून मैदानात उतरवण्यात आलेलं आहे. चांदिवलीचे आमदार दिलीप लांडे यांच्या पत्नी शैला लांडे यांना प्रभाग क्रमांक 163मधून उमेदवारी दिली. चेंबूरचे आमदार तुकाराम काते यांनी आपल्या घरात तन्वी काते आणि समृद्धी काते या दोघींना उमेदवारी मिळवून दिली आहे. भांडूपचे आमदार अशोक पाटील यांचा मुलगा रुपेश पाटील यांना प्रभाग क्रमांक 113मधून तिकीट मिळालं. खासदार रवींद्र वायकर यांची कन्या दीप्ती वायकर यांना प्रभाग क्रमांक 73मधून उमेदवारी दिली आहे. माजी आमदार दिवंगत श्रीकांत सरमळकर यांची सून पल्लवी सरमळकर यांना प्रभाग क्रमांक 94मधून संधी दिली आहे. इतकंच नाही तर माजी आमदार मंगेश सातमकर आणि दीपक हांडे यांच्या घरातही उमेदवारी देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त शिवसेनेने माजी आमदार यामिनी जाधव यांना प्रभाग 209मधून तिकीट दिलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नेते आणि त्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली जात असताना मग फक्त आमदार प्रकाश सुर्वे यांच्याच मुलाचा पत्ता का कट झाला? राज सुर्वे तर गेल्या अनेक वर्षांपासून जमिनीवर काम करत आहेत, मग त्यांनाच डावलण्यामागे काही राजकीय षडयंत्र आहे का? राजकीय वर्तुळात आता अशी चर्चा सुरू आहे की प्रकाश सुर्वे यांची वाढती ताकद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठी चिंतेचा विषय ठरत आहे. प्रकाश सुर्वे हे आपल्या बेधडक वक्तव्यांसाठी ओळखले जातात. मध्यंतरी त्यांच्या एका वक्तव्यावरून मोठा वाद झाला होता, ज्यामुळं पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याची चर्चा होती. तसेच मुंबईतील जागा वाटपात भाजप आणि एकनाथ शिंदे गटामध्ये मोठी रस्सीखेच होती. मागाठाणे परिसरात काही वॉर्ड्स भाजपला सोडण्यावरून प्रकाश सुर्वे आणि भाजप नेत्यांमध्ये खटके उडवल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. कदाचित भाजपचा दबाव आणि अंतर्गत गटबाजीमुळे प्रकाश सुर्वेंच्या मुलाचा पत्ता कट करण्यात आला असावा, असाही तर्क आता लावला जात आहे. एकनाथ शिंदे यांनी घराणेशाही म्हणून आमदार प्रकाश सुर्वेंच्या मुलाला उमेदवारी दिली नाही, पण दुसरीकडे खुद्द एकनाथ शिंदे यांचाच मुलगा श्रीकांत शिंदे 3 टर्मचे खासदार आहेत.
तब्बल 8 आजी माजी आमदार आणि खासदारांच्या घरात उमेदवारी देऊन सुद्धा एकनाथ शिंदेंनी प्रकाश सुर्वे यांच्या मुलाला उमेदवारी देण्यास नकार दिला. एवढंच नाही तर ठाणे महापालिकेत सुद्धा उमेदवारीवरून मोठं नाराज नाट्य पाहायला मिळालं. ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांचा मुलगा उमेदवारीसाठी इच्छुक होता, पण तिथंसुद्धा ऐनवेळी एकनाथ शिंदेंनी त्यांच्या मुलाला डावललं. तसेच मंत्री आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्या मुलाला सुद्धा उमेदवारीसाठी शिंदे सेनेने नकार दिला होता. मुंबई महापालिकेची ही लढाई आता केवळ विकास आणि Mumbai कोणाच्यावर राहिलेली नाही, तर ती आता अस्तित्वाची लढाई बनली आहे. आमदार प्रकाश सुर्वे यांची नाराजी एकनाथ शिंदे गटाला महागात पडू शकते, कारण मागाठाणे पट्ट्यात प्रकाश सुर्वेंचा शब्द चालतो. जर त्यांनी शांत राहण्याचा किंवा छुप्या पद्धतीने बंडखोरीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तर तिथे शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून येणं कठीणच होईल. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या समोर पक्षशिस्त राहण्याचं मोठं आव्हान आहे. जर त्यांनी सुर्वेंवर कारवाई केली तर इतर नाराज आमदारही बंडाचं निशाण फडकवू शकतात आणि जर कारवाई केली नाही तर पक्षशिस्तीला काही अर्थच उरणार नाही. घराणेशाहीचा मुद्दा तर आता उघडपणे समोर आला आहे. ज्या घराणेशाहीला विरोध करत पक्ष फोडला त्याच पक्षाचे प्रमुख आता आपल्या सहकारी नेत्यांच्या नातेवाईकांना तिकीट देऊन नक्की काय साध्य करू पाहत आहेत? तुम्हाला काय वाटतं? एवढ्या सगळ्या नेत्यांच्या घरात उमेदवारी दिली गेली असताना फक्त राज सुर्व्यांना डावलणं योग्य आहे का? आणि शिंदे सेनेतील ही अंतर्गत नाराजी मुंबईच्या निवडणुकीच्या निकालावर काही परिणाम करेल का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.